Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. घराच्या वाटणीत जादा हिस्सा मागितल्यानं वाद होऊन वडिलांनी स्वतःच्या मुलाचा खून केल्याची घटना बाळद खुर्द, तालुका भडगाव इथं मंगळवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणात वडील तसंच त्याला मदत करणारा लहान मुलगा अशा दोन जणांना अटक करण्यात आली. बाळू राजेंद्र शिंदे नाईक, वय 26 वर्ष, राहणार बाळद खुर्द, तालुका भडगाव असं खून झालेल्या तरुणाचं, तर वडील राजेंद्र रामचंद्र शिंदे वय 48 आणि लहान भाऊ भारत राजेंद्र शिंदे वय 22 अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. घराच्या वाटणीत मोठा मुलगा बाळू जादा हिस्सा मागत होता. या कारणावरून मंगळवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास वडील व बाळू यांच्यात वाद झाला. बाळू यास वडील राजेंद्र शिंदे आणि भारत शिंदे यांनी मारहाण करून त्या जीवे ठार मारले. पोलीस पाटील सुनील लोटन पाटील यांनी याबाबत फिर्याद दिली. त्यावरून भडगाव पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान दोघा संशयितांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. बाबुराव शार्दुल, Daksh Police News, Bhadgaon.